नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीतून नवीन चेहरा देण्याचा विचार सुरू असल्याची माहिती राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांच्यामध्ये नाशिक लोकसभा उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू असतानाच राधाकृष्ण विखे पाटलांच्या विधानानं आता एकच खळबळ उडाली आहे.
लोकसभेचा क्लस्टर प्रमुख म्हणून ती जबाबदारी माझ्याकडे जरी असली तरी प्रत्यक्ष उमेदवारी ठरवण्याच्या बाबतीमधले जे निर्णय आहेत ती या महायुतीची जी सुकाणू समिती ते निर्णय करतात. तिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आग्रह की तिथं पक्षाची ताकद जास्त असल्यामुळे उमेदवारी आम्हाला मिळाली. विद्यमान खासदार गोडसे साहेब आहेत, ते म्हणतात मलाच मिळाली पाहिजे. आदरणीय भुजबळ साहेबांचा तो आग्रह आहे. मला वाटतं आता मी कालपासून जी माहिती ऐकतो की पर्यायी नवीन उमेदवार नवीन चेहरा द्यावा असं आता समोर चित्र येत आहे. बहुतेक नवीन चेहरा आला तर लोक आणखीन त्याचं स्वागत करतील.